नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Praful Pawar Academy या यूट्यूब चॅनलला. तर vanrakshak bharti 2025च्या संदर्भात आज आपल्याला अभ्यासाचं 90 दिवसाचं नियोजन आणि अभ्यासाचं 90 दिवसाचं नियोजन तर आहेच, पण या 90 दिवसामध्ये आपल्याला कोणते कोणते विषय करायचे ते म्हणजे इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. आता यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असेल का? त्याचबरोबर आपण 90 दिवस का घेतले, त्याला कारण म्हणजे सध्या अजून जाहिरात आलेली नाही आणि असं काही कोणी आहे का बुवा का ज्या जाहिरात आल्यानंतर मी अभ्यास करत असतो तर त्याचे काही लागण्याचे चान्सेस 99% नसेल असं मला वाटते, कारण की जे 12 महिने मेहनत करणारे असतात ते तिथं लीड घेत असतात. आता ऑलरेडी आपण वनरक्षक भरतीच्या संदर्भात प्रोसेस कशी असते ते सर्व माहिती सांगितलेली होती, पण आज आपल्याला नेमकं विषयाला अनुसरून हा व्हिडिओ आहे आणि 90 दिवसात नियोजन सुद्धा पाहायचं आहे. आपण डायरेक्टली मेन मुद्द्यावरती येऊया. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, हे मागच्या वर्षीचं PDF ज्यावेळेस आलेलं होतं, म्हणजे प्रत्येक वनवृत्त असतात, अमरावती वनवृत्त, नागपूर, ठाणे, ठीक आहे, तर प्रत्येक वनवृत्ताचं एक एक PDF येत असते. त्याचबरोबर प्रत्येक मागच्या वर्षी भरती ही TCSने घेतली होती, यावर्षी भरती TCS घेत आहे की IBPS घेत आहे अजून 100% क्लिअर झालेलं नाही, त्यामुळे मी हवेत गोळीबार करणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हा एवढं तर कन्फर्म असेल TCS किंवा IBPS पैकी घेईल. जवळजवळ पॅटर्न हा सिलेबस सेम आहे, अभ्यासावरती नंतर बोलू आपण. जसं की तुम्ही पाहत असेल की आपण एक ऑनलाईन परीक्षेचा फॉर्म भरलेला आहे. ऑनलाईन परीक्षेचा फॉर्म कोण भरलेला आहे? ज्या पोराची 12वी झालेली आहे. 12वी सगळ्याचीच झाली आहे, मग सगळेच लोक अप्लाय करू शकतात काय? तर त्या प्रश्नाचं उत्तर नाही. एक तर त्याला अर्थशास्त्र विषय लागेल, एक तर त्याला गणित लागेल, एक तर त्याला भूगोल लागेल, एक तर त्याला विज्ञान लागेल. या चार विषयांपैकी एक विषय त्याला 12वीमध्ये असणे गरजेचं आहे, तो व्यक्तीचा अप्लाय करू शकतो. चला, तुम्ही सर्व लोक इथं बसलेले आहेत, तुम्ही अप्लाय केलेला आहे, तुम्हाला शुभेच्छा. सगळ्यात पहिली प्रोसेस तुमची फॉर्म भरल्यानंतर होणार आहे ऑनलाईन परीक्षा. जर तुम्ही या ऑनलाईन परीक्षेमध्ये माझ्या मित्रांनो, या ऑनलाईन परीक्षेमध्ये तुम्ही 120 गुणांची तुमची ऑनलाईन परीक्षा, या 120 गुणांपैकी तुम्ही 60, सॉरी हे तर जाऊ द्या, 120 गुणांपैकी तुम्हाला कमीत कमी इथं 54 मार्क घेणे गरजेचं आहे. किती? 120 पैकी 54 गुण घेणे गरजेचं आहे. जो व्यक्ती 54 गुण घेईल 120 पैकी, त्या व्यक्तीला पुढच्या प्रोसेससाठी, पुढची प्रोसेस कोणती असणार आहे? रनिंग असणार आहे तुमची. तो सगळ्यात महत्त्वाचा मेजर इव्हेंट आहे, त्याच्यासाठी तुम्ही क्वालिफाय होणार आहे. 120 पैकी 54 गुण घेणार, मुलगा मुलगी, ज्याला असं नाही का मुलीला बॉन्ग 50 असेल, नाही, मुलींना मुलांना सर्वांना 54 गुण. आता ठीक आहे, ह्या 54 गुण कशा प्रकारे लागेल हो? ते म्हणजे तुमची 120 गुणांची लेखी परीक्षा होईल, CBT computer based test, आणि ती ऑनलाईन तुमची परीक्षा एक तर TCS घेईल किंवा IBPS घेईल. मी परत सांगतो की ही यावर्षीचं PDF नाही आहे, मागच्या वर्षीचा सिलेबस होता त्याला अनुसरून मी सांगतोय. ठीक आहे, आता 120 गुणांची तुमची लेखी परीक्षा होईल, याच्यासाठी कुठल्याही पद्धतीची निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, नो निगेटिव्ह मार्किंग, लक्षात ठेवजा.
नो निगेटिव्ह मार्किंग तुमची असणार आहे. म्हणजे कुठल्याही पद्धती तुमची गुणदान पद्धती म्हणजे कट केल्या जाणार नाही चुकीच्या प्रश्नासाठी. मग याचा अर्थ काय, तुम्हाला 100 प्रश्न तिथं अटेंड करून यायचे, सॉरी 120 प्रश्न तुम्हाला 120 गुणांचे 60 प्रश्न तुम्हाला अटेंड करून यायचे आहे. आता राहिली गोष्ट की बा 120 गुणांची म्हणून राहिलो आपण, तर मग याच्यासाठी आहे का माझ्या मित्रांनो, मराठीचे फक्त 15 प्रश्न आहे, इंग्रजीचे 15 प्रश्न आहे, सामान्य ज्ञानचे 15 प्रश्न आहे, बौद्धिक चाचणीचे 15 प्रश्न आहे. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहे, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत, म्हणजे 60 प्रश्नाला 120 गुण आहे, 60 प्रश्नाला 120 गुण आहे. आणि याच्यासाठी भरघोस असा 2 तास वेळ दिलेला आहे. किती? 2 तास वेळ दिलेला आहे. आता काय झालं की माझ्या मित्रांनो, मराठीमध्ये तुम्हाला सांगतो मी, मराठी जवळपास TCS IBPS सारखं असे होक्या म्हणजे शब्दसंग्रह तुम्हाला ते सगळं माहीत आहे, पॅसेज येते मराठीमध्ये. त्याचबरोबर काय आपल्याला वाक्य दिलं राहील, त्याचा क्रम लावायला राहील. क्रम तर आपल्याला माहिती आहे, सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपण ब्रश करतो की झोपेतून उठल्यावर पहिले खेळायला जातो, चहा घेतो, म्हणजे काय आपल्याला काही रित्य अशा गोष्टी असतात की ज्या आपल्या क्लिअरली आपल्याला लक्षात येतात क्रम. तसा इंग्रजीमध्ये सुद्धा सिरीज लावायची असते, इंग्रजीमध्ये सुद्धा पॅराग्राफ येतो. बऱ्याचदा पॅराग्राफमध्ये एखादा शब्द येतो आणि त्या शब्दाचा सिमिलर वर्ड काय किंवा समानार्थी शब्द काय किंवा त्याचा अपोजिट वर्ड काय. जसं मराठीमध्ये म्हणी आणि वाक्यप्रचार आहे, तिकडे इडम्स अँड फ्रेजेस आहे, बरोबर नाही का? तर ते शब्दसमूह आहे, त्या गोष्टी तुम्हाला करावंच लागेल. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजेच काय माझ्या मित्रांनो, भरपूर साऱ्या पोरांचे मेसेज येत आहे की सर याच्यासाठी आपण एक बॅच लॉन्च करायला पाहिजे. मी सांगतो तुम्हाला, बौद्धिक चाचणीची बॅच लॉन्च करायला पाहिजे. आता बौद्धिक चाचणीविषयी मी थोडं बोलतो. बौद्धिक चाचणी म्हणजे 2 गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक इंग्रजी आणि मराठी, सॉरी एक गणित आणि बुद्धिमत्ता. सर्वात जास्त भर असणार आहे बुद्धिमत्तेवर. गणिताचे काही ठराविक टॉपिक आहे, गावभर वाचत बसायचं नाही, कारण की आपल्याकडे वेळ नाही आहे. आपल्याला फक्त मार्क घ्यायचे आहेत, चांगले मार्क घ्यायचे, कमी वेळात घ्यायचे, स्मार्ट वर्क करायचं आहे, हार्ड वर्क जास्त करायचा नाही. आता बौद्धिक चाचणीमध्ये आता IBPS exam घेत असेल तर फक्त 5 ऑप्शन राहते आणि TCS exam घेत असेल तर 4 ऑप्शन राहते. एवढ्या गोष्टी क्लिअर करून घ्या. जवळपास काठिण्य पातळी थोड्या प्रमाणात आपण काय म्हणूया IBPSची वाढलेली राहील. मी तुमची त्या पद्धतीनं तयारी करून घेईल. आता राहिली गोष्ट बॅचच्या संदर्भात, तर तुम्ही माझ्या मित्रांनो बॅच आणायची का, तर तुम्ही बॅच आणायची असेल तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की यसचा मेसेज करा बॅच आणायची म्हणून. मी बॅच आपल्याकरिता एकदम कमी पैशामध्ये, एकदम कमी पैशामध्ये म्हणजे मार्केटमध्ये ज्या प्रमाणात बॅच भेटते त्या पद्धतीनं मी तुम्हाला बॅच देणार नाही, कारण की माझा तो व्यवसाय नसेल का बा पटापट बॅच द्या जेवढी जास्तीत जास्त. नाही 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 नाही, मला जेवढ्या रुपयात परवडेल तेवढ्या रुपयात बॅच देईल, कारण की त्याचा एक उद्देश असेल की तुम्ही एकदा ती बॅच केल्यानंतर तुम्हाला कुठंही ऑफलाईनला किंवा तुम्हाला कुठंही डबल ऑनलाईनला ती बॅच त्या विषयाशी रिलेटेड करण्याची गरज पडणार नाही. अशा प्रकारची तयारी आपण तिथं करून घेईल. म्हणजे अशा प्रकारे आपण काय तिथं फीस ठेवू आणि तेवढीच तुमची तयारी करून घेऊ. म्हणजे कमी पैशात जेवढं देऊ त्याची व्हॅल्यू नसेल. म्हणजे मला असं म्हणायचं आहे व्यवस्थित दाम असेल आणि त्याची तुम्हाला फायदा खूप जास्त प्रमाणात होऊन जाईल. इन फ्युचरमध्ये तुम्ही TCS IBPSच्या कोणतेही एक्झाम घेसाल त्याच्यासाठी तुम्हाला बार बार त्याच त्या गोष्टी कुठं डबल बॅच जॉईन करण्याची गरज नाही, कुठं ऑफलाईनला जायची गरज राहणार नाही. अशा प्रकारे मी बौद्धिक चाचणीची तुमची मॅथ्स प्लस रिझनिंग तयारी करून घेणार आहे. आता राहिली गोष्ट माझ्या मित्रांनो की 90 दिवसाच्या नियोजनाची तुम्हाला याच्या संदर्भात मॅसेज. आता वनरक्षकचा दर्जा असो, आता नोंदणी व मुद्रांक शुल्क त्याचा सुद्धा 10वीचा दर्जा आहे, पण आपण याच्यापेक्षा खूप समोर चाललो जाऊ, ग्रॅज्युएशन बेसपर्यंत चाललो जाऊ, जेणेकरून तुमचा कोणताही प्रश्न आला तो टॅकल व्हायला हवा. आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला ॲडव्हान्स लेवलची तुम्ही तयारी केलेली असेल तर तुम्हाला काय हे एकदम सोपी येईल. आणि आपण टार्गेट करूया इथं 15 पैकी 15, इथं 15 पैकी 15, हे 30 पैकी 30 मार्क तर तुम्हाला घ्यायचेच घ्यायचे आहे. आता उरलं इंग्रजीचं, इंग्रजीचं आपण नक्की त्याच्यावरती बोलूया. इंग्रजीमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं पॅसेज वगैरे वगैरे ह्या गोष्टी येतात. सामान्य ज्ञान थोडंसं TCSचं म्हटलं तर हार्ड येते, असे नाही भारताची राजधानी कोणती आहे भाऊ, मुंबई साऱ्या गावाला माहिती आहे नाही का. थोडंसं ॲडव्हान्स लेवलचं येईल, करंट अफेअर्सशी रिलेटेड येईल, त्या गोष्टी आपण नंतर घेऊ. फक्त आपण सध्या बोलतोय बौद्धिक चाचणीवर आणि या बौद्धिक चाचणीची तयारी मी बॅच आणण्याच्या तयारीत आहे, तुम्ही नक्की येसचा मेसेज करा. आता राहिली गोष्ट माझ्या मित्रांनो की आपल्याला ही 45% गुण पाहिजे, म्हणजे 54 मार्क पाहिजे, हे तुम्हाला क्लिअरली सांगितलं. ज्या पोरांना 54 मार्क असेल तो रनिंगसाठी क्वालिफाय होईल, पण ह्या रनिंगसाठी क्वालिफाय होण्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास अशा प्रकारे करावा लागेल की तुम्हाला माझ्या मित्रांनो 90 दिवसाचं नियोजन जसं मी बोललो होतो ते 90 दिवसाचं नियोजन आता आपण त्याच्यावरती पाहूया. आता 90 दिवस म्हणजे 3 महिने, 90 दिवस म्हणजे 3 महिने. 90 दिवसाचं का, 80 दिवसाचं का नाही? लक्ष असू द्या, मी अभ्यासासाठी तुम्हाला 80 दिवस दिलेले आहे. माझ्या प्लॅनिंगमध्ये अभ्यासासाठी तुम्हाला मी 80 दिवस दिलेले आहे, 10 दिवस हे पेपर सेटसाठी दिलेले आहेत. लक्ष असू द्या, हे 4 विषय आहेत, मी म्हणेल याला 20 दिवस, ठीक आहे. मग आता 20 दिवस याचा अर्थ असा नाही, ठीक आहे, 20 दिवस याचा अर्थ नाही फक्त 20 दिवस पहिले मराठी वाचायचे नंतर मग 60 दिवस बाकीचं बाकी ठेवत नाही. 20 दिवस अंदाजित म्हणजे ॲव्हरेजली याला 20 दिवस येईल, याला 20 दिवस येईल, याला 20 दिवस येईल, या 4 मिळून 80 दिवस होईल, या 4 मिळून 80 दिवस होईल. आणि आपल्याजवळ जे 10 दिवस उरेल ते पेपर सेटसाठी उरेल, कारण की आपल्याला पेपर सेट, करंट अफेअर वगैरे ह्या गोष्टी या 10 दिवसात करायच्या असतील. आता या 20 दिवसामध्ये आपल्याला करायचं काय, ओके सॉरी, या 20-20 दिवस पर डेला, तर म्हणजे 20 दिवस खूप कमी झाला. मी 3 महिन्याचा ड्युरेशन देतो, अजून फॉर्म सुटलेले नाही. फॉर्म सुटल्यावर अंदाजे म्हणूया का 1 महिना तर कमीत कमी फॉर्मच पुरेल, आणि ते फॉर्म झाल्यानंतर 1 महिन्याने एक्झाम होईल. आणि साधारणतः आता असं म्हणू का आपण 3 महिन्याचं नियोजन अगळपगळ करून जातोय, पण 3 महिने आपल्याला झालंच पाहिजे नियोजन, कारण की याच्यामध्ये 10वीचा दर्जा असणार आहे, इथं क्लिअर असते, ठीक आहे, 10वीचा दर्जा असणार आहे. या 20 दिवसामध्ये आपल्याला ठराविक टॉपिक करायचे आहे, सर्व वाचायचं नाही, सर्व वाचायचं नाही. मी अभ्यासाच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो कृपया पाहून घे. कोणत्या टॉपिक कोण कोणत्या टॉपिक वेटेज आहेत त्या वेटेजवरती. राहिली आता बुद्धिमत्तेची गोष्ट, हे सगळ्यात जास्त मेजर इव्हेंट आहे सर्वांसाठी. इथं ज्यांना आउट ऑफ मार्क घेतली, इथं आणि इथं, तो डायरेक्टली मार्क घेऊन जाणार आहे साधारणतः 90-100, आणि ज्याला 100 मार्क आहे तो चांगल्या लीडमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. आता या 80 दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे, डेलीचा, ठीक आहे, मी तर क्लास घेणार तुमची बुद्धिमत्ता चाचणी चे गणिताचे 2 तास आपले डेलीचे 2 तास म्हणतोय मी, 2 तास आपल्याला या बौद्धिक चाचणीला द्यायचं आहे. ठीक आहे, मी IT लिहितो इथं, बौद्धिक चाचणीला द्यायचं आहे. त्याचबरोबर 1 तास मराठीला द्यायचा आहे. ठीक आहे, 1 तास मराठीला द्यायचा आहे. ठीक आहे, त्याचबरोबर GK, ठीक आहे, GKला द्यायचा आहे तुम्हाला 1 तास, GKला 1 तास द्यायचा आहे. त्याचबरोबर माझ्या मित्रांनो, त्याचबरोबर GKला 1 तास हा सुरुवातीला कमी होईल 1 तास, पण सुरुवातीला 1 तास तरी द्यायला चालू ठेवा त्याला, कारण की तुम्ही एकदम याच्यात उतरले म्हणजे तुम्हाला एकदम महाराष्ट्रात बा किती जिल्हे आहे इथपर्यंत तर काही तुमची कंडिशन नाही आहे, ठीकठाक कंडिशन आहे तुमची. महाराष्ट्रात बा 36 जिल्हे सर्वांना माहिती आहे, सर्वात तरुण जिल्हा पालघर आहे हे सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्रात महानगरपालिका 29 आहे ही आहे, 29वी जालना ही आहे, म्हणजे तुमचा बेसिक पाया मजबूत आहे असून मी म्हणून म्हणतो 1 तास द्यायचा. आता उरली इंग्रजी व्याकरणाला, इंग्रजीला तुम्ही साधारणतः 1.30 तास द्या. मी म्हणतो वनरक्षकचे जे पोरं असतात ना, वनरक्षकचे जे पोरं हे साधारणतः पोलीस भरतीची रिलेटेड असतात आणि हे इंग्रजीचे खास करून भिणारे असतात. तुम्हाला सांगतो मी इंग्रजीला, म्हणून म्हणेल मी याला 1 तास न देता याला 1.30 तास द्या ह्या इंग्रजी व्याकरणाला. ठीक आहे, या इंग्रजी व्याकरणाला 30 तास, या इंग्रजी व्याकरणामध्ये 1.5 तासामधले 45 मिनिट तुम्ही व्होकॅबला द्यायचे, म्हणजेच काय idioms, phrases, similar word, antonyms, बरोबर नाही काय, त्याचबरोबर वन वर्ड सबस्टिट्यूशन, अशा गोष्टीला 45 मिनिट आणि 45 मिनिटात करायचा तुम्हाला डेलीचा एक टॉपिक. ठीक आहे, डेलीचा एक टॉपिक. मराठीचा सुद्धा हे आपण जो 1 तास दिला, अर्ध्या तास चांगलं मराठी व्याकरण करायचं, 40 मिनिटं मराठी व्याकरण करायचं, 20 मिनिटं शब्दसंग्रह करायचे. ठीक आहे, याच्यात 2 तास आले ना ITला, याच्यातले 2 तासातले डेलीचे 1.5 तास हे बुद्धिमत्ताच करायची आणि अर्धा तास गणित करायचं. अर्धा तास कोणताही एकच टॉपिक घ्यायचा, तो गणिताचा करायचा. ठीक आहे, याचबरोबर आता उरलं GK. GK असा नाही की आज भूगोल वाचला आणि उद्या इतिहास वाचला, नाही, आपल्याला एकच एक गोष्ट वाचावं लागेल, म्हणजे पूर्ण भूगोल कंप्लीट करून टाकावं लागेल, त्यानंतर इतिहास कंप्लीट करावा लागेल, त्यानंतर पॉलिटी, इको, म्हणजे ह्या ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला पूर्ण एक सब्जेक्ट क्लिअर झाला GKतला का दुसरा सब्जेक्ट लावावा लागेल आणि ह्या गोष्टी तुम्हाला वारंवार रिपीटेड करावं लागेल. हा फक्त हप्त्याचा 6 दिवसाचा अभ्यासक्रम आहे. 7व्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हे 6 दिवस तुम्ही वाचलं, 6 दिवस तुम्ही वाचलं मला माहिती आहे, 7व्या दिवशी तुम्हाला ह्याच गोष्टी काय करायचं आहे. मग असं म्हणून तुम्ही सोमवारपासून चालू झाले, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारी तुम्ही हप्ताभर जे वाचलं ना त्या गोष्टी पूर्ण डबल वाचायच्या.
त्या गोष्टी पूर्ण डबल वाचायच्या आणि त्याच्यातल्या ज्या गोष्टी तुम्हाला डबल समजल्या नाही त्याच दिवशी त्या गोष्टी तुम्ही नोट्स काढल्या असतात ना, 6 दिवसात त्या वाचून घ्यायच्या. तुमच्याकडे तरी रविवारी वेळ उरेल आणि त्या ज्या गोष्टी तुम्हाला कठीण गेल्या याच्यात तुम्हाला जास्त कठीण जाणार आहे, तुम्हाला इथं गोष्टी कठीण जाणार आहे, बाकी इथं काही तुम्हाला वांदा नसेल. एखादा मराठीचा टॉपिक समजला नाही तर त्या गोष्टी तुम्हाला कठीण जाणार, याचा तर काही न समजण्याजोगत्या कोणत्या गोष्टी नसेल तर त्या गोष्टी डबल तुम्हाला रविवारी करायच्या आहे. परत आपलं सोमवारपासून ते जैसे थे आपल्याला शेड्यूल फॉलो करायचं आहे. अशा प्रकारे माझ्या मित्रांनो आपलं 80 दिवसाचं नियोजन असलं पाहिजे. 80 दिवसामध्ये मला माहिती आहे का ह्याच या गोष्टी तुम्ही 3दा रिपीटेड करणार आहे, ह्याच या गोष्टी तुम्ही 3दा रिपीटेड करणार आहे. आणि त्याचबरोबर 10 दिवसात शेवटचे आपले पेपर आणि पेपरशी अनुसरून म्हणजे पेपरमध्ये काय ट्रेंडिंग आहे, काय विचारलं चाललं, ओके, बुद्धिमत्तेत काय विचारलं चालले, नवीन नवीन टॉपिक, बैठक व्यवस्थेचे प्रश्न कसे येत आहेत, आतापर्यंत एक्झाममध्ये कशी विचारले, प्रिव्हियस इयर एक्झाम म्हणजे आपल्याला ॲनालिसिस करावं लागेल अशा संदर्भात. तर मी लवकरच तुमची बौद्धिक चाचणीच्या संदर्भात फॉरेस्टची बॅच घेऊन येणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही मला माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला माझा नंबरसुद्धा देऊन देतोय, ठीक आहे. तुम्ही मला याच्यावरती मेसेज करू शकता या नंबरवरती की फॉरेस्टची बॅच तुम्हाला अपेक्षित आहे म्हणून, ठीक आहे. तर हा माझा नंबर आहे, फक्त व्हॉट्सॲपला मेसेज करा रे बा, कॉल भरपूर करतात माझे मित्र, तर त्यामुळे मी सुद्धा डिस्टर्ब होतो माझ्या कामामध्ये. तुम्ही फक्त व्हॉट्सॲपला मेसेज करून द्यायचा का सर वनरक्षकची बॅच आम्हाला जॉईन करायची आहे. ओके, चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, ती बॅच रेकॉर्डेड असेल, ठीक आहे, बॅच ही रेकॉर्डेड असेल, कारण की मी नवीन नवीन व्हिडिओ बनवतोय रेकॉर्डेडवाले. आणि तुम्हाला जर तुमचे डाऊट असेल तर मी आठवड्याचं एक सेशन हे तुमचं लाईव्ह घेत जाईल, जेणेकरून तुमचे डाऊट तिथं क्लिअर होईल. ओके, चलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. याची तयारी मात्र तुम्ही माझ्याकडे सोडून द्या, त्याचे 15 तुम्हाला देणं माझी गरज आहे, 15 प्रश्नांनी 30 गुण, ठीक आहे. Thank you.